तर बघू शकता मित्रांनो, गंगाखेड बाजारामध्ये दादाचा बैल जोड आलेला आहे. जांभळ्या कलरमध्ये एक आहे आणि एक काळ्या भांड्यामध्ये असल्यासारखं आहे. तर बघू शकता एकदम मोठ्या मापाचा जोड आहे. तर दादाला आपण विचारू किती दाते वगैरे आहे. दादा किती दात केलेले आहेत? दाते आलेले आहे का?
जुटलेले दोन्ही.
तर बघू शकता जुटलेले दोन्ही पण आणि एकदम मोठ्या मापाचे आहेत. कामाला कोणत्या कोणत्या चालू आहेत?
दोन्ही दोन माणसं उभा राहून हाना.
बरं, तर कामाला फुल गॅरंटी बघू शकता. अवताला दोन माणसं उभे राहून जरी हाणले तुम्ही हळदीमध्ये याच्यामध्ये तरी बिन समजा चालणारे बैल आहेत. आणि एकदम क्वालिटी बघू शकता तुम्ही, बैलाची क्वालिटी बघू शकता तुम्ही, एकदम मोठ्या मापाचे बैल आहेत. कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी.
फुल गॅरंटी.
तुमचं नाव मोबाईल नंबर सांगता का? सांगा बरं.
7744957700.
नाव काय?
शिवप्रसाद चव्हाण.
बरं, तर बघू शकता ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. एकदम फुल गॅरंटीचे बैल आहेत, एकदम मोठ्या मापाचे. धन्यवाद.